चला तर मग आज आपण बनवणार आहोत अंडा कढी. सुरुवात आहे, टोप तापत ठेवले मी. यात मी 2.5 चम्मच तेल घेत आहे. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही तेल घेऊ शकता. आता स्लोवर ठेवले मी गॅस. यात मी जिरा टाकत आहे. जिरा आपला कडकड झाला आहे. मी हा मसाला घेतला आहे, वाटण केलेला मसाला हा. यात मी 2-3 चम्मच वाटण करून टाकते. हलकासा थोडासा मसाला भाजून घेऊया आपण. या मसाला वाटणमध्ये कांदा आहे, खोबरं आहे, लसूण आणि अद्रक घेतले, भाजून चांगलं वाटून घ्यायचं. ह्यात मी खडे मसाले काहीच घेतले नाही आहे, गरम मसाला. ह्यातच मी थोडं हळद टाकत आहे आणि 1 चम्मच मसाला टाकत आहे. हा मालवणी मसाला आहे, चवीने 1.5 चम्मच घेत आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही तिखट जास्त करू शकता. त्यातच मी 1 चम्मच कांदा लसूण मसाला टाकत आहे. खडे मसाले यासाठी घेतले नाही मी भाजून वाटायला. माझ्या मालवणी मसाला जो आहे ना त्यातच सगळे गरम मसाले आलेले आहेत. म्हणून मी एक्स्ट्रा गरम मसाला काही घेतला नाही. ह्याला चांगलं 2-3 मिनटं असं भाजून घ्यायचा. हलकंसं तेल सुटायला लागतं मग.
जेव्हा काही सुचत नसतं काय बनवायचं, मग तो पटकन आपल्याला अंडा कढी. अंडा कढी कसं 20 मिनिटामध्ये आपलं होऊन जातं. आता हा मी बारीक चिरून घेतलेला का टोमॅटो आहे, तो एकदमच बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे लगेच त्याची प्युरी होते ह्याच्यात. मी हे ॲड करते. ह्यात मी 1.5 टमाटर घेतलं आहे कापून. टमाटरला पण चांगलं हलकं भाजून घ्यायचं, म्हणजे मऊ झाला पाहिजे एकदमच. त्यात थोडीशी मी कोथिंबीर ॲड करते आधी. बघा किती चांगला मस्त भाजून येते आणि कलर पण छान आला आता ह्याला. ह्याला चांगलं हलकंसं भाजून घ्यायचं, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. खाली लागलं पण नाही पाहिजे आपला मसाला, नाहीतर मग पूर्ण चव बिघडून जाते. 2-3 मिनटं ह्याला झाकून ठेवूया आपण, म्हणजे थोडंसं हलकंसं तेल सुटेल. बघा हलकंसं त्याला तेल सुटत आलं आहे, किती छान पैकी, म्हणजे आपला मसाला चांगला भाजून निघाला आहे. अजून चव चांगली येते मसाला चांगला भाजून गेला तर. हां, किती मस्त आपल्या त्यात तेल सुटलं आहे. यात मी पाणी सोडते आता. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. तुम्हाला कितपत घट्ट किती पातळ त्यानुसार तुम्ही रस्सा करू शकता. 2-3 मिनटं अजून याला रसाला उकळी येऊ द्या. बघा कशी मस्त वरी तरी आली आहे, एकदम लाल कलर रंग आला एकदमच त्याला आता. आणि उकळी पण सुरू झाली. आता आपण हे अंडे आहेत ना, हलकेसे असे कापून घ्यायचे, म्हणजे कसं रस्सा त्यात उतरला जातो. हलकंसं त्यात असं सोडायचं. सगळ्या अंड्याला इथं असं चीर काढून घ्यायचं.
मी चीर मारून घेतली अंड्याला, म्हणजे त्यात रस्सा उतरतात. आणि अशी ही अंडी सोडायची. चांगली उकळी यायला लागली. चवीनुसार मीठ. आणि उकळी यायला पण सुरुवात झाली. किती मस्त छान तरी आली बघा, किती मस्त तरी आली वर. आता याला चांगलं मस्त 10 मिनटं उकळी द्यायची, म्हणजे जेवढे जेवढे चांगले स्लोवरती आपण उकळी देईल ना तेवढ्या रस्स्याला चव येते. आता आपण थोडा गॅस मिडियम ठेवायचा आणि ह्याला उकळी द्यायचं झाकण लावून. चला तर मग 10 मिनटं झाले आपलं चांगलं उकळून. बघा किती मस्त तरी आली आहे याला. आता गॅस बंद करूया आपण. किती छान असं हे झालं. रस्सा अगदी जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ नाही, हवा तसं ते आपलं नेहमी घरात बनणारा तसा. कोथिंबीर. तर अशा प्रकारे ही अंडा कढी तयार, मस्त झणझणीत. poonam recipe करू का? हां, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.